नमस्कार. इथे कुसुमताईंच्या चाळीमध्ये एक फकीर आलेला असतो. तो कुसुमताईंच्या घराबाहेर येतो तेव्हा सायली बाहेर येते. कुसुमताई देखील बाहेर येतात. तेव्हा सायली त्याला तिच्या आयुष्यातील सर्व अडचणी सांगते. ती म्हणते, आता मला माझं नातंसुद्धा निभावणं कठीण होत आहे आणि आपल्या मंगळसूत्राकडे ती बघत असते. तेव्हा तो फकीर म्हणतो, हे तुम्ही जे गळ्यात मंगळसूत्र घातलं आहे ना, त्यात फक्त काळे मणी नाही आहेत, तर ते जन्मोजन्मांचं बंधन आहे आणि हे बंधन तुम्ही आम्ही बांधलेलं नाहीये, तर ते देवानेच बांधलेलं आहे. त्यामुळे तुम्ही दोघं एकत्र नक्की येणार, तुमची भेट नक्की होणार. ते विधिलिखितच आहे. तुम्हाला कोणीही कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही दोघं कधीच वेगळं होऊ शकत नाही. तुमच्या मार्गात आता सध्या जरा अडचणी आहेत, तुमच्यावर काही संकटं येत आहेत, पण ती लवकरच दूर होऊन तुम्ही दोघं लवकरच एकत्र येणार. तुम्हाला काही लोक वेगळं करण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, तुमच्या नात्यावरच शंका करतील, पण त्यातनं तुम्ही सगळ्यामधून तारून तुम्ही दोघं एकत्र येणार आणि कायमचे परत एका बंधनात अडकणार. आता मात्र त्याचं ते बोलणं ऐकून सायलीला खूपच आनंद होतो. तर इकडे प्रताप हा अर्जुनला म्हणतो, अर्जुन, तुझ्या आयुष्यातून आता सायली कायमची निघून गेली आहे. तुझा आणि तिचा आता काहीच संबंध नाही आहे. तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, तुमचा संबंध संपला. आता तू तिला विसरून जा. तुझ्या आयुष्यातून लवकरात लवकर सायलीला वजा करून टाक, तिला तू विसरून जा. लवकर विसरशील तेवढं बरं होईल, तेवढा तू लवकर आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी होशील, फॅमिलीमध्ये रमशील आणि तुलासुद्धा खूप बरं वाटेल आणि आपल्या कुटुंबासाठी हेच महत्त्वाचं आहे. आता जे काही आहे ना त्याचा स्वीकार कर, बाकीचं मागचं सगळं विसरून जा आणि पुन्हा नव्याने एकदा सुरुवात कर. तेव्हा अर्जुन म्हणतो, डॅड, तुम्हाला कोणी सांगितलं मी सगळं मागचं विसरून गेलो आहे आणि माझ्या मनात आता सायलीबद्दल काहीच नाही म्हणून? अहो, असं कसं होऊ शकतं? ही जरी तन्वी तुमच्या मोबाईलमधले फोटोज डिलीट करायला सांगत असेल ना, तरी मनाचं काय? मोबाईलमधले फोटो डिलीट करता येतात आणि मनामध्ये साठवलेल्या आठवणी त्या तर कायम तशाच राहतात ना. माझ्या मनातली सायलीची आठवण आणि सायलीची जागा कोणीच घेऊ शकत नाही आणि माझी ती आठवण कधीच पुसलीही जाणार नाही. तर इकडे फकीर बाबा परत सायलीला बोलतो, तुझी आणि तुझ्या नवऱ्याची भेट होणार हे नक्की, तुम्ही दोघं एकत्र येणार हे नक्की, कारण तुमची गाठ ही जन्मोजन्मीची आहे. ती गाठ कोणीही सोडू शकत नाही, कारण ती गाठ देवानेच बांधलेली आहे. कारण रात्रीनंतर दिवस हा येतोच, तसाच तुझ्या आयुष्यामध्ये आता अंधार आहे, एक ना एक दिवस तुझ्या आयुष्यामध्ये प्रकाश हा नक्की येणार. आता मात्र फकीर बाबाचं ते बोलणं ऐकून सायलीच्या मनात एक आशा निर्माण होते. मी आणि अर्जुन सर पुन्हा एकत्र येणार, आमचा परत संसार थाटणार आणि दोघं आम्ही कायमचं एकत्र राहणार.
तर इकडे अर्जुन हा तन्वीला म्हणतो, काय गं तन्वी, तू माझ्या घरच्यांना भडकावतेस का सायली विरोधात? अगं तू कितीही काहीही प्रयत्न केलेस ना तरीसुद्धा त्यांच्या मनामध्ये सायलीविषयी ज्या आठवणी आहेत त्या तू कधीच पुसून टाकू शकत नाहीस. मोबाईलमधले सायलीचे फोटोज डिलीट कर, त्यांनी दिलेल्या वस्तू जाळून टाक, काहीही कर, पण ज्या त्या काही आठवणी आहेत त्या कधीच तू डिलीट करू शकत नाहीस. तू कितीही प्रयत्न केलेस तरी तुझ्या त्या प्रयत्नांना कधीच यश येणार नाही, कारण हे घर सायलीचं आहे आणि या घरामध्ये सायली ही परत येणार हे नक्की, आणि मी तिला परत घेऊन येणार, असं अर्जुन म्हणताच कल्पना, प्रताप आणि प्रिया तर हादरूनच जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.